Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालीम इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली असून या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज शुक्रवारी दुपारी राहुरीत येऊन तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीसाठी आमदार शिवाजीराव कर्डिले, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्यासह भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश बानकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याचं पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेचा मी तर प्रथमतः निषेध करतो आणि या घटनेस कारणीभूत असणाऱ्या सगळ्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना जिल्हा प्रशासनाला आता पण दिलेल्या आहेत. त्या निमित्ताने तीन चार मुद्दे समोर आलेले आहेत. तर त्या जे मंदिर आहे ते आपल्या बुवासिद्ध बाबांचं, तर त्या मंदिराचं अनेक वर्ष लोक पूजा अर्चा करतात, त्यामुळे ते हिंदूचं मंदिर आहे त्यामध्ये काही संदिग्धता नाही आहे. त्यानिमित्तानं जी दर्गा जी उभे करण्यात आलेली आहे त्या दर्गेबद्दल त्या लोकांना आक्षेप आहे आणि त्या त्याबरोबरीनं काही लोकांनी स्वतःचं नाव त्या ठिकाणी मंदिराच्या बाहेर लावलेलं आहे. तर हे सगळे कागदपत्र तपासण्याचं काम राहुरी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. स्वतः जिल्हाधिकारी महोदय या बाबतीत शहानिशा करून पाच तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करतील आणि जे काही कागदपत्रावर जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. कारण शेवटी हा जे सामाजिक ऐक्य आहे हे तर टिकलं पाहिजे, परंतु देवदैवतांचं जे अधिष्ठान आहे त्याचा पावित्र्य राखण्याचं सुद्धा कर्तव्य आणि जबाबदारी ही आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे मला वाटतं आता पोलिसा पोलिसांची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे सगळं कागदपत्र तपासून ती कारवाई आपण करतोय. मग मला स्वतः आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी गेले दोन दिवस ही जी परिस्थिती होती ती काबूत ठेवण्यामध्ये आणि लोकांना शांतता लोकांमध्ये शांतता ठेवण्यामध्ये त्यांनी जे मोठं काम केलं, त्यामुळं अशा विपरीत घटना घडली नाही आणि लोकांनी त्यांच्या विनंतीला प्रतिसाद देत त्या ठिकाणी शांतता राखण्याचं काम लोकांनी सुद्धा जनतेने केलं. मी जनतेला सुद्धा जनतेला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. अतिशय संयमाने त्यांनी परिस्थितीला हाताळलेली आहे आणि शासनाला त्यांनी मदत केलेली आहे.
आरोपीचे पोलिसांना लागले.
नाही, आता मला वाटतं चौकशीचा भाग आहे, पण निश्चितच आपण त्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. मग म्हटलं की एकदम काही नावं जाहीर करणं किंवा त्या संदर्भात काही नावाचा उलगडा जो होतोय त्याची पुन्हा एकदा शहानिशा करण्याची सूचना दिलेली आहे.
आपण आता कागदपत्र आपण आता कागदपत्रानुसार हे हिंदूंचं मंदिर आहे असं सांगितलं, तर मग हे हिंदूंचं मंदिर असताना ज्या अधिकाऱ्याच्या कार्यकाळात याच्यात बदल झाला, म्हणजे नावात बदल झाला किंवा वक्फ बोर्डामध्ये झाला, या संदर्भात आपण काय करायचं?
नाही, असं आहे की आता जे कागदपत्र उपलब्ध आहे किंवा उदाहरणार्थ भूमी अभिलेखचा जो दाखले आहे, भूमी अभिलेखच्या दाखलेमध्ये किंवा नगरपालिकेच्या उतार्यामधले दाखले आहेत त्या जागेसंदर्भात, म्हणून तपास सांगितलं पाच तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे आणि त्या त्या स्तरावर काय अनियमित झाले असेल, कोणी अनियमितता केली असेल तर निश्चितपणे ते कारवाई करू, अधिकाऱ्याच्या विरुद्ध कारवाई होईल.
संशयित म्हणून किती लोकांना ताब्यात घेतले?
मला वाटतं चौकशीचा भाग येतो, तर एकदा ती चौकशी पूर्ण होऊ दे, एवढीच माझी विनंती आपल्या माध्यमांना आहे. आपणही चांगलं सहकार्य करताय तर तुमच्या माझ्या भावनेसारख्याच आहेत. आपण निश्चितपणे याच्याबद्दल कारवाई होईल, याच्यामध्ये काही संदेह नाही आहे. आपल्याला ती मी आश्वासित करू इच्छितो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.